मलाही तो देवासमोर प्रेमाने पत्करी. स्वर्गात माझा हर्ष थोर अक्षय वाढवी. ख्रिस्तराये मला पामरा तारिणे, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 13 व वचन 24 आणि 25मध्ये आम्ही असे वाचतो, त्याने त्यांच्यापुढे दुसरा एक दाखला मांडला. कोण्या एका मनुष्याने आपल्या शेतात चांगले बी पेरले, त्यांच्यासारखे स्वर्गाचे राज्य आहे. लोक झोपेत असताना त्यांचा वैरी येऊन गव्हामध्ये निधन पेरून गेला. स्वर्गाच्या राज्याच्या विषयी चौथे सत्य हे आहे की तो भविष्यामध्ये पृथ्वीवर आपल्या राज्याचा महिमा पाहेल. परमेश्वराची योजना पवित्र शास्त्रामध्ये स्पष्ट प्रकट आहे आणि ज्या भविष्यवाण्यांना पूर्ण होताना आम्ही पाहतो ते भविष्याच्या भविष्यवाणीची पूर्ततेचा भरवसा आणि आश्वासन आम्हाला मिळते. इस्रायलाच्या विषयी परमेश्वराने त्यांची मिस्रामध्ये गुलामी व सुटका, बाबिलोनमध्ये त्यांचे बंदिवासात जाणे आणि परत येणे, प्रभू येशू ख्रिस्ताचे कुमारीच्या पोटी जन्म घेणे आणि वधस्तंभावर त्याचे मृत्यू, मरणातून तिसऱ्या दिवशी उठणे आणि स्वर्गारोहण. प्रत्येक भविष्यवाणी जी पूर्ण झाली आहे ती हे प्रमाणित करते की भविष्यवाणी जी स्वर्गातून प्रभू येशू ख्रिस्त येणार आणि पृथ्वीवर आपले राज्य करण्यास येणार आणि प्रत्येक व्यक्ती त्याचे गौरव पाहिल. ह्या राज्यात ते सर्व असणार जे ह्या कृपेच्या आणि मंडळीच्या युगात वधस्तंभावर अर्पण झालेल्या व पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवावा. परमेश्वराजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी.